सगळ्यांचे आहेत. आता मी तेवढ्यासाठीच काल गेलो होतो नागपूरला, जगतजींचा आहे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांचा, मी काल तयारीसाठी गेलो होतो. त्यामुळे असं ठरलंय की 3 लोकसभांचा एक क्लस्टर, त्याला एक केंद्रीय नेता, त्या सगळ्यांचे प्रवास त्या क्लस्टरमध्ये येत्या 10 तारखेच्या आधी संपवायचे आहेत. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे 16 मोठे मेळावे ठरले आहेत, युवकांचा, वनवासींचा, महिलांचा, अनुसूचित जातीचा, त्यालाही केंद्रीय नेते ठरले आहेत. त्यात माननीय अमित भाई हे क्लस्टरसाठी बहुधा संभाजीनगरला येत आहेत आणि युवकांच्या एका मेळाव्याला जळगावला येतात. पण आमची पार्टी अशी आहे की ज्यातला मोदीजींपासून काल तुम्ही टीव्हीवर तुम्हीच दाखवलं, पहाटे 3:30ला पार्लमेंट बोर्डाची मीटिंग दिल्लीत संपल्यानंतर ते घरी गेले आणि 8 वाजता ते पश्चिम बंगालमधल्या 5 कार्यक्रमासाठी उडाले सुद्धा. त्यामुळे मोदीजीच दिवसाचे इतके तास काम करतात. अमितभाईंपासून ते थेट चंद्रकांत पाटलांपर्यंत, अगदी ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यापर्यंत कोणालाच कौतुक सांगायला म्हणजे कौतुक सांगावंसं वाटत नाही की मी किती प्रवास केला, काल रात्री मी नागपूरहून आलो, सकाळी 7ला प्रकाश भिडेंच्या घरी गेलो. आमचे लोक हसतात, हे कळलं रे बाबा, मोदीजी पहाटे 3:30ला घरी गेले आणि 8ला निघाले. 2 मोठे प्राचार्यांचे मेळावे होते, मलाही टीव्हीवरून कळलं, पण असं काही भयंकर झालं असेल असं मला वाटत नाही. पण अपुऱ्या माहितीवर बोलणं हा माझा स्वभाव नाही. पोलिसांकडे मी मगाशी एका गप्पांमध्ये सांगितलं की सध्या आपल्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये इतकी अद्ययावत साधनं आले, तुम्ही कल्पनाच नाही करू शकणार, कल्पना नाही करू शकणार. तर त्यांच्याकडे इनपुट आलं असेल, ते इनपुट येण्याच्या बरोबरीने त्यांची त्याला उत्तर देण्याची यंत्रणा इतकी स्ट्रॉंग आहे की ते व्यवस्था करते. काय असं आहे की आपल्या देशातला निरक्षर माणूस सुद्धा खूप चौकस असतो, विश्लेषण करतो, फायनली तो रिझल्ट काय सांगतो हे महत्वाचं आहे. मला मान्यच आहे की समजा सर्वसामान्य माणसाला हे जे ह्या पार्टीतून इकडे जा तिकडे जा खूप पटलं नाही, सगळ्याच्या बरोबर काय काय कळलं हो, मत कळ, मत मोदीला बाबा त्याच्याशिवाय काही नाही, हे नाही म्हटलं तर हरेन तुमच्याबरोबर तुमच्या फील्डमध्ये येऊन जाईल, राजकारण सोडून देईन. नाही नाही, कसं आहे की महायुती ही कामामुळे जशी स्ट्रॉंग झाली तसं मोदीजींच्या कामामुळे तर भयंकर स्ट्रॉंग झाली. मी इतका ग्रासरूटला फिरतो आणि ग्रासरूटला आता इथून माझी गाडी गेली आणि मला एक 4-5 जण दिसले तर मी गाड्या थांबवतो, उतरतो आणि गप्पा मारतो. तर त्या गप्पांमध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की बा तुमची काय भांडणे बिंडणे चालू राहू द्यात, आम्ही मोदी. तर माझं तुम्हालाही अपील आहे की तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर देतो, तुम्ही प्रामाणिक सर्वे करा आणि संध्याकाळी मला भेटा. सर्वसामान्य माणूस म्हणतो की भाई मोदीने त्याला बरं, त्याला कळणारा विकास जो आहे त्याच्याबरोबर तो बोलतो. तो बोलतो की चंद्रावर तिरंगा कोणी फडकवला, 370 कोणी कलम कोणी रद्द केला. आता 370 नावाचा सिनेमा आलाय, तो तुम्ही बघितला नसेल तर आजच्याच बघा. 370 कलम रद्द झाल्यानंतर काश्मीर त्या सिनेमात दाखवलं आहे, ते बघून बाहेर येताना तो ह्या माणसाचं किंवा हेच मोदीमुळे झालं. त्यामुळे कोल्हापूर काय आणि बारामती काय, पुणे काय, सर्वदूर रिझल्ट ठरलेलेच आहेत. काय आहे की तुम्हा सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला दिवसभर तुमचं चॅनल चालवावं लागतं, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक विषयाचा इतका मागोवा घ्यायला वेळ आहे तेवढा मला नाही आहे.
म्हणजे बारामती पण पवार वर्सेस पवार.
नाही, मी माझ्या छोट्या टेक्स्टाईल डिपार्टमेंट म्हणून तुम्हाला सांगेन, आता दिल्लीमध्ये एक जागतिक स्तरावरचं टेक्स्टाईल एक्झिबिशन, वस्त्रोद्योग प्रदर्शन भरलं होतं, ज्याला आपण को पार्टनर होतो. इतका प्रचंड प्रतिसाद महाराष्ट्रातल्या इन्व्हेस्टमेंटसाठी आम्हाला टेक्स्टाईलमध्ये मिळाला आहे की आम्ही वेडे झालो. आता त्यासाठी आम्ही कॉन्फरन्सच्या 2 दिवस आधी भराभर काही कॅबिनेट डिसिजन करून घेतले, ज्यात आम्ही 18 नवीन मिनी टेक्स्टाईल पार्क 200 कोटीची घोषित केली. त्याच्यामध्ये 100 कोटी सरकार अनुदान देणार, 100 कोटी इंडस्ट्रीजने घालायचे. मग विजेवरची जी सवलत आहे ती पर युनिट 3 रुपये जी आहे त्याला ॲन्युअल 40 लाखाचं कॅपिंग होतं, ते आम्ही कॅपिंग काढलं आणि एकदम फ्लो वाढला. हेच टेक्स्टाईलच्या बरोबरीने बाकीच्या उद्योगांमध्ये, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आहे, सर्व्हिस सेक्टरमध्ये आहे. महाराष्ट्राने ज्या ज्या कारणाने इन्व्हेस्टमेंट येते, जागा लवकर उपलब्ध करून देणं, परवानग्या वन विंडो करणं, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजेच्या खर्चाने तो बेजार होत असतो तर त्याला बेनिफिट देणं, असं इतकं जोरात सुरू केलं आहे की त्यामुळे फॉरेन, आणि एक तर आपल्याला माहिती आहे की कोविड नंतर चायनामधली इन्व्हेस्टमेंट जग काढून घ्यायला लागलं, त्यांना पर्यायी देश भारतच वाटतोय, कारण भारतामध्ये स्किल्ड लेबर मोठ्या प्रमाणावर आहे, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून तरी काम करण्याची तयारी खूप आहे. जगामधलं वर्क कल्चर हे थोडं कमी होत चाललं. भारतात त्या मानाने वर्क कल्चर सकाळी 8 ते 3, 8 ते 3 नाही गेलो तर लेट मार्क, असं फॉलो करणं हे खूप चांगलं चालू आहे. आणि इंडस्ट्री त्यासाठी हपापलेली असते की अरे बाबा शांततेने धंदा करू द्या बाबा, तर ते महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट खूप वाढते. आणि ही एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालय त्याच्यावरचा निर्णय करेल. समजा तपास यंत्रणेला खूप वर्ष तपास चालल्यानंतर हा निष्कर्ष निघाला असेल की अरे बाबा याच्यामध्ये काही सबस्टॅन्शियल सापडत नाही म्हणून त्याने रिपोर्ट दिला असेल, न्यायालय ही इतकी स्वायत्त आहेत, त्यांना पटलं नाही तर ते असं म्हणेल की बिलकुल नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला चौकशी करावी लागेल. पण ज्या अर्थी चौकशी यंत्रणेने रिपोर्ट सादर केला आहे त्या अर्थी ते ह्या निष्कर्षावर आले असतील की याच्यामध्ये कोणीतरी आरोप केला, कंप्लेंट केली, मग ती आपली लोकशाहीची प्रक्रिया आहे की त्याची दखल घ्यायची असते. पण ते या निष्कर्षावर आले असतील, पण रिपोर्ट काय मला माहीत नाही, न्यायालय काय म्हणणार आहे तेही मला माहीत नाही.
दादा, महाराष्ट्र परदेश.
अशा आरोपांवर काय उत्तर द्यायचं असं उत्तर देणारी जी टीम आहे त्या टीमचाही मी सदस्य नाही, त्यामुळे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणार नाही. असं आहे की BHARATIYA JANATA PARTY ही एका प्रक्रियेमधून चालते. त्या प्रक्रियेमध्ये जे आहेत त्यांनाच त्याची माहिती असते. आमच्याकडे आपल्याला जेवढं माहिती व्हायला पाहिजे तेवढंच माहिती होण्यामध्ये समाधान मानणारे आम्ही असल्यामुळे जागा वाटप प्रक्रियेमध्ये मी नाही आणि त्यामुळे मला काही माहिती नाही. तुम्ही म्हणजे माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून तुमच्यावर आरोप करण्याचाही मला अधिकार आहे. तुम्हीही अशी काही व्यक्तिमत्व उभी केली, एक दिवस तुम्ही संजय राऊतला दाखवणं बंद करा, सुटी घ्या सगळेजण. दुसऱ्या दिवशी कोण राऊत कोणाला कळणारही नाही हो.